नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण या व्हिडिओमध्ये द्राक्ष बागेमध्ये येत्या परिस्थितीमध्ये जे काही घडांची परिस्थिती होते आहे की बऱ्याच ठिकाणी द्राक्ष बागांना कमी माल निघतोय, जो काही माल निघालाय तो अतिशय कमकुवत स्वरूपात किंवा द्राक्ष बागा बऱ्याच फेल जाण्याचं प्रमाण गेल्या पाच ते सहा दिवसामध्ये किंवा सात दिवसामध्ये आपल्याला द्राक्ष बागेच्या ज्या काही फळछाटणी झाली त्यामध्ये दिसून आलं आहे. शेतकरी बांधवांनो, ऑगस्ट महिन्यापासून तर आज दहा तारखेपर्यंत ज्या काही आपल्या द्राक्ष बागा आहेत या द्राक्ष बागांची जी काही पोंगा अवस्थेतील परिस्थिती आहे यामध्ये कमी जास्त जी काही घडसंख्या आपल्याला मिळाली आहे याची वेगवेगळ्या प्रकारची कारणं शोधता येतील. पण ह्या सीझनमध्ये आपल्याला द्राक्ष बागेमध्ये खरंच घड निर्मिती संदर्भामध्ये ज्या काही आपण एप्रिल छाटणीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या फवारण्या घेतलेल्या होत्या त्याचे जेव्हा आता आपल्याला रिपोर्ट येत आहेत या संदर्भामध्ये द्राक्ष शेतीकडे आपल्याला वेगळ्या दृष्टिकोनातून बघण्यासाठी नक्कीच प्रवृत्त केला आहे. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये द्राक्ष बागेतील ह्या पोंगा अवस्थेतील घडांबाबतीमध्ये ज्या काही वेगवेगळ्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला सगळ्या या व्हिडिओमध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, जर आपण द्राक्ष बागेचा पोंगा अवस्थेचा विचार केला की ज्यामध्ये आपल्याला एक पंधरा सोळा अवस्थेपर्यंत द्राक्ष बागेमध्ये एक चांगल्या पद्धतीचा स्ट्रॉंग घड मिळत असतो किंवा एक मध्यम आकाराचा किंवा कुमकुवत आकाराचा घड मिळत असतो. पण यंदाच्या वर्षी जर आपण बघितलं बऱ्याच द्राक्ष बागांमध्ये आपल्याला कुमकुवत घडांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये दिसते आणि अशा परिस्थितीमध्ये पावसाळी वातावरण असेल किंवा ढगाळ वातावरणामध्ये बऱ्याच काही बागा जिरण्याची समस्या सुद्धा आपल्याला जाणवली आहे. त्याचबरोबर द्राक्ष बागेमध्ये गोळीगड याची समस्या सुद्धा द्राक्ष बागेवरती दिसून आली आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जी काही आपल्या द्राक्ष बागेमध्ये आता जी काही छाटणी झाल्यानंतर द्राक्ष बागेची परिस्थिती आहे या परिस्थितीमध्ये द्राक्ष बागायतदार म्हणून आपल्या नेमक्या काय चुका झाल्या आहेत किंवा आपण द्राक्ष बागेमध्ये काय गोष्टी करायला हव्या होत्या या संदर्भामध्ये बरेच शेतकरी कन्फ्यूज आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये गेली या वर्षी खरड छाटणीमध्ये जा असलेलं वातावरण किंवा पावसाळी हंगाम किंवा शेतकऱ्यांनी केलेली द्राक्ष बागेतली कामं किंवा केलेल्या वेगवेगळ्या फवारण्या या संदर्भामध्ये आज फळ छाटणीमध्ये पोंगा अवस्थेत असेल किंवा फेलपर्यंतच्या ज्या काही द्राक्ष बागेच्या अवस्था आहेत यामध्ये काही कारणं शोधण्यासाठी मी तुम्हाला दोन ते तीन मुद्दे या व्हिडिओमध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, जर आपण रेग्युलर प्रमाणे जर खरड छाटणीचा विचार केला तर खरड छाटणीमध्ये सुरुवातीचे पस्तीस दिवसामध्ये द्राक्ष बागेत एप्रिलमध्ये ही तुमची व्हेजिटिव्ह ग्रोथ होत असते आणि त्यानंतर ज्यावेळेस पं पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये द्राक्ष बागेचे तुम्ही सबकिन करतात, सबकिन ते तुमचे जे काही सुरुवातीचे साठ दिवस असतात यामध्ये द्राक्ष बागेत घड निर्मिती होत असते आणि साठ ते नव्वद दिवसाचा जो काही पोल पुढील कालावधी असतो या परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेत घड पोचण्याची गोष्ट घडत असते.
पण यंदाच्या वर्षी द्राक्ष बागेमध्ये बऱ्याच वेळा ज्या काही खरड छाटणीमध्ये लवकर छाटण्या झाल्यात, ज्यांचे साठ दिवस द्राक्ष बागेतले होते ते चांगल्या परिस्थितीमध्ये आले, त्यांच्यामध्ये चांगल्या पद्धतीची घड निर्मिती आपल्याला दिसून आलेली आहे. शेतकरी बांधवांना, ज्यांची आरली खरड छाटणी झाली त्यांच्यामध्ये व्यवस्थित घड निर्मिती होण्यासाठी ज्यातील म प्रमुख जे कारणं आहेत ते अगोदर आपण जर लक्षात घेतली तर निश्चितच आपल्याला पुढे ज्या काही पावसाळी हंगामात ज्या काही खरड छाटण्या आल्या त्याबद्दल सुद्धा सविस्तर विचार करता येईल. शेतकरी बांधवांना, द्राक्ष बागेमध्ये चांगल्या पद्धतीची घड निर्मिती होण्यासाठी फॉस्फरस, मॅग्नेशियम, झिंक, बोरान या अन्नद्रव्यांची गरजच असते. त्याचबरोबर पाणी व्यवस्थापन, त्यानंतर पानांची संख्या आणि सूर्यप्रकाश यांचं सुद्धा महत्त्वाची गरज असते. शेतकरी बांधवांना, जर द्राक्ष बागेमध्ये लवकर छाटणी खरड छाटणी झालेली असेल आणि त्या परिस्थितीमध्ये झाडावरती काड्यांची संख्या जर व्यवस्थित असेल आणि सपकेन तुमची तीस पस्तीस दिवसानंतर साठ दिवस जर सूर्यप्रकाशामध्ये आलेली असेल, निश्चितच या द्राका या द्राक्ष बागांमध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीची घड निर्मिती दिसून आलेली आहे. जर आपल्याला जो काही मे मध्ये लवकर पाऊस सुरू झाला, हा पावसाचा विचार करताना ज्याचे काही सुरुवातीचे मार्च एप्रिल महिन्याचे जे काही दिवस होते या दिवसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उष्णता होती, हे सुद्धा आपल्याला विसरता येणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये ज्या काही सुरुवातीचे आपले छाटणीच्या परिस्थिती होती, जर द्राक्ष बागेवरती ही अशक्त बाग असेल म्हणजे मागच्या फळ छाटणीमध्ये या बागेमध्ये लोड मोठ्या प्रमाणामध्ये घेतलेला असेल, त्याला विश्रांती प्रॉपर मिळाली नसेल, त्या बागेवरती वलांडे थकलेले असतील, द्राक्ष वेल थकलेले असेल किंवा काडी संख्या खूप कमी प्रमाणात असेल, अशा द्राक्ष बागेमध्ये सुद्धा आपल्याला येत्या फळछाटणीमध्ये कमी घड मिळून आलेले आहेत. ज्या बागा सशक्त होत्या त्याच बागांवरती आर्ली खरड छाटणीमध्ये सुद्धा आपल्या चांगली घड निर्मिती आपल्याला दिसून आलेली आहेत. अशक्त बागांवरती आपल्याला घड निर्मिती कमी प्रमाणामध्ये दिसलेली आहे. त्याचबरोबर फळ छाटणीमध्ये आता जी आपल्याला घडांची परिस्थिती दिसते या परिस्थितीमध्ये तुम्ही जे काही आर्ली प्लॉट होते या आर्ली प्लॉटमध्ये पाणी नियोजन कशा पद्धतीचं केलंय याचा सुद्धा परिणाम द्राक्ष बागेच्या या वर्षाच्या फळ छाटणीच्या घड निर्मितीवरती झाला आहे. जर तुमची जमीन खूप हलकी स्वरूपात असेल आणि अशा परिस्थितीमध्ये जर तुमच्या घड निर्मितीच्या काळामध्ये बागेला थोडासा पाण्याचा ताण निर्माण झालेला असेल, निश्चितच अशा बागांमध्ये सुद्धा यावरती अशक्त घड निर्मिती आपल्याला बघायला मिळाली आहे. म्हणून शेतकरी बांधवांनो, सुरुवातीच्या टप्प्यामध्ये जेव्हा तुम्ही बागे आता जे काही तुमची फळछाटणीचे आता जे काही प्लॉट पोंगा अवस्थेत असतील किंवा जे काही फेल काढलेले प्लॉट आहेत, या परिस्थितीमध्ये जर आर्ली छाटणी झालेली असेल आणि मालांमध्ये थोडी व्हेरिएशन दिसत असेल तर ह्या परिस्थितीमध्ये ह्या दोन ते तीन गोष्टी मी सांगितलेल्या याचा विचार करायला हवा. बऱ्याच वेळा हे सगळं करत असताना पाणी नियोजन असेल, पानांची संख्या असेल, काडींची संख्या असेल, याचबरोबर संजीवकांचा योग्य वापर आणि अन्नद्रव्यांचा योग्य वापर या दोन गोष्टी सुद्धा घड निर्मितीसाठी अतिशय महत्त्वाच्या ठरल्या आहेत. शेतकरी बांधवांनो, आर्ली प्लॉटमध्ये जे काही मालांमध्ये आपल्याला व्हेरिएशन दिसतंय किंवा काही प्लॉट खूप चांगल्या पद्धतीचे आले आहेत, काही प्लॉटमध्ये थोडेसे उभे राहिलेत, अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आपल्याला ह्या दोन ते तीन गोष्टींचा विचार करावा लागणार आहे. शेतकरी बांधवांनो, आता पुढे जाऊन ज्यांची एप्रिल महिन्यामध्ये खरड छाटणी झाली आणि ह्या प्लॉट जेव्हा पूर्ण यांचे सात दिवस हे पूर्ण पावसाळी वातावरणात आले, यांचे रिपोर्ट आपल्याला येत्या दहा ते पंधरा दिवसामध्ये द्राक्ष बागेमध्ये बघायला मिळणार आहेत. पण याच परिस्थितीमध्ये ज्या शेतकऱ्यांनी शेवटपर्यंत खूप चांगली काडी टिकवण्याचा प्रयत्न केला, पानं खूप चांगल्या पद्धतीने ठेवण्याचा प्रयत्न, व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे, या शेतकऱ्यांकडे निश्चितच चांगली घड निर्मिती होण्याची शक्यता बऱ्याच शेतकऱ्यांना दिसून येत आहे येत आहे. पण शेतकरी बांधवांनो, जर येत्या काळामध्ये तुमच्याकडे पानं चांगल्या टिकवण्याचा प्रयत्न केलेला असेल आणि काडीसुद्धा खूप चांगली झालेली असेल, अशा बागांमध्ये सुद्धा थोडीशी कमकुवत घड निर्मिती तुम्हाला बघायला मिळू शकते. या बागांमध्ये सु तुम्हाला खूप स्ट्रॉंग पद्धतीचे घड येत्या काळात तरी दिसणार नाही, असा आजपर्यंत ज्या काही छाटण्या झाल्या त्यावरून मला अंदाज आलेला आहे. म्हणून शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही पावसाळी वातावरणात व्यवस्थित काडीने तयार करण्याचा प्रयत्न केलेला असेल तर या परिस्थितीमध्ये जमिनीमध्ये किती वेळ पाणी साचून राहिलं, जमिनीमध्ये निचरा पद्धतीने झालाय त्याचा सुद्धा परिणाम द्राक्ष बागेच्या येत्या काळातील घड निर्मिती होऊ शकतो. जर येत्या पावसाळी वातावरणामध्ये तुमची जमीन जर हलक्या स्वरूपात, मुरमाड स्वरूपात असेल आणि पावसाळी वातावरणामध्ये याला तुम्ही रोग व्यवस्थापन व्यवस्थित केलंय, पानं व्यवस्थित टिकवलेले, काडी ज्यामध्ये विरळणी असेल, तुमची सबकेन असेल, त्यानंतर बगलफूट असेल, टॅपिंग असेल, ही सगळे सगळी कामं जर व्यवस्थित केलेली असेल तर निश्चितच ज्या ठिकाणी ज्या जमिनीमध्ये निचरा चांगल्या पद्धतीचा झालेला असेल तिथे तुम्हाला येत्या काळामध्ये पंचवीस तीस किंवा तीस घडांपर्यंत निदान द्राक्ष बागेमध्ये घड निर्मिती झालेली दिसून येऊ शकते. पण ज्या जमिनी अतिशय काळ्या जमिनी असतील, खोलगट जमिनी असेल, ज्या जमिनीने मोठ्या प्रमाणामध्ये पाणी धरून ठेवलेलं असेल आणि अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी पानं चांगले असेल तिथे थोडीशी घड निर्मितीला माझ्या मते काही प्रमाणामध्ये अडचणी तुम्हाला पानं किंवा काडी चांगली असताना सुद्धा येऊ शकता. पण ज्या शेतकऱ्यांनी ही परिस्थिती असेल आणि जी काही अँटीजिब्रेलिन्स आहे ज्यांचा किंवा सी पी पी असेल किंवा सिक्स बी असेल किंवा काही शेतकऱ्यांनी लिवोसिनचा वापर केलेला असेल किंवा बऱ्याच शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांनी इतर जे काही संजीवक घड निर्मितीसाठी वापरतात यांचा वापर केला असेल, यांच्यामध्ये काही प्रमाणामध्ये घड निर्मिती आपल्याला काही प्रमाणात दिसू शकते.
शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकऱ्यांचे पानं मोठ्या प्रमाणामध्ये खराब झालेले आहेत या शेतकऱ्यांनी काडीवरती आपले जे काही आपल्याला बारा तेरा किंवा चौदा पाने खरड छाटणीमध्ये आवश्यक असतात, या परिस्थितीमध्ये कोणते पानं आपले जे काही पानं कुठपर्यंत खराब खराब झालेले याची नोंद येत्या खरड छाटणी फळ छाटणीमध्ये घेणं गरजेचं आहे. जर तुमचे पानं सपकेंपर्यंत खराब झालेले असतील तर अशा परिस्थितीमध्ये निश्चितच घड निर्मितीला अडचणी येऊ शकतात. शेतकरी बांधवांनो, येत्या काळामध्ये द्राक्ष बागेमध्ये जे काही फळ छाटणीला आपल्याला घड संख्या मिळते किंवा घड संख्या खूप मिळ कमी मिळते, अशा परिस्थितीमध्ये एक द्राक्ष बागायतदार म्हणून जे आपण वेगवेगळ्या पद्धतीचे कारणं शोधतो आहोत, या परिस्थितीमध्ये जे काही नैसर्गिक घटक द्राक्ष बागेला घड निर्मितीसाठी आवश्यक असतात आणि अशा परिस्थितीमध्ये या नैसर्गिक घटकांबरोबर द्राक्ष वेलीची स्वतःची परिस्थिती, ज्यामध्ये काडी संख्या असेल, पानांची संख्या असेल किंवा वेलीतील सशक्त आणि अशक्तपणा असेल, या गोष्टी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये जबाबदार ठरत आहे. त्याचबरोबर जमिनीचा जो काही मगदूर आहे, ज्यामध्ये निचरा होणारी, अति निचरा होणारी किंवा अति पाणी धरून ठेवणारी जमीन, याचा परिणाम सुद्धा तुमच्या द्राक्ष बागेच्या घड निर्मितीवरती दिसतो आहे. त्याचबरोबर द्राक्ष बागेच्या घड निर्मितीच्या अवस्थेमध्ये संजीवकांचा वापर असेल, अन्नद्रव्यांचा वापर असेल, याचा सुद्धा परिणाम तुमच्या घड निर्मितीवरती झालेला दिसून येऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, ह्या यंदाच्या वर्षीच्या परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेमध्ये घडांची काय परिस्थिती आहे, ही परिस्थिती शोधताना हे जे काही मी पाच सहा मुद्दे तुमच्या समोर मांडले आहेत, त्याच पद्धतीने तुमची प्लॉटची परिस्थिती काय आहे याचा विचार सुद्धा करणं गरजेचं आहे. शेतकरी बांधवांनो, ह्या वर्षीच्या घड निर्मितीच्या संदर्भामधल्या ज्या काही माझ्या ऑब्झर्वेशन मधल्या पाच सहा गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमधून पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. या व्हिडिओमध्ये मी येथेच थांबतो. द्राक्ष शेतीतील समस्यांसंदर्भामध्ये अशाच चांगल्या काही व्हिडिओ संदर्भात मी तुम्हाला या ठिकाणी नक्की भेटेल. नमस्कार.